मला वाटतं की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, रडूबाई रडू कोपऱ्यात बसू, या पद्धतीचं उद्धवजींचं वक्तव्य आहे. त्यांचं झालं तर चांगलं, त्यांच्या बाजूने नाही झालं तर विरोधात. माझा थेट सवाल उद्धवजींना आहे, आज बिनविरोध निवडून आलेल्या नगरसेवकांवर तुम्ही प्रश्न उपस्थित करता. निवडणूक आयोगाने घोषित केलेल्या कार्यक्रमातल्या टप्प्यांमधून ज्यांना बिनविरोध निवडून येण्याचं सौभाग्य मिळालं त्यांच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करता आणि बिनविरोध निवडून आलेल्यांवर चौकशी करा असं म्हणता. तर माझा सवाल उद्धवजींना आहे, 14 मे 2020 ला उद्धव ठाकरेजी तुम्ही स्वतः विधान परिषदेमध्ये बिनविरोध निवडून आलेला आहात, मग तुम्ही बिनविरोध निवडून आलात ते योग्य कसं?? आणि आजच्या बिनविरोध निवडून आलेल्या नगरसेवकांवर जर तुम्ही प्रश्न विचारत असाल तर पहिला विधान परिषदेचा बिनविरोध निवडून आलेला आमदार म्हणून तुम्ही पहिला राजीनामा देणार का, हा त्यांना माझा सवाल.